नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राखीव दलामध्ये पदभरती सुरू आहे. यामध्ये गट क्रमांक 3 जालनामध्ये या ठिकाणी पदभरती पाहणार आहे. यामध्ये 248 जागा असणार आहेत. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, आपण असा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राखीव गट क्रमांक 3 जालनामध्ये या ठिकाणी पदभरती असणार आहे. एकूण मित्रांनो तुम्हाला 248 जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जातीसाठी 32, अनुसूचित जमाती 17, विजा अ 7, भज ब 6, भज क 9, भज ड 5, विमप्र 5, इमव 47, SEBC आणि EWS प्रत्येकी 25, खुला 70 जागेची या ठिकाणी पदभरती असणार आहे. सर्व जाती मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहे. सर्व जातीसाठी 153 जागा, खेळाडू 11 जागा, प्रकल्पग्रस्त 11, भूकंपग्रस्त 5, माजी सैनिक 39, अंशकालीन पदवीधर 11, पोलीस पाल्य 7, गृहरक्षक दल 2, त्याचबरोबर अनाथांसाठी 1% जागेची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्हाला 5/1 5/3/24 ते 31/3/24 दरम्यान फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर फी असणार ओपनसाठी 400 आणि कास्टसाठी 350 फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार. वयोमर्यादा मित्रांनो वयोमर्यादा असणार आहेत ओपनसाठी 18 ते 25 वर्ष, कास्टमध्ये असल्यास तर 30 वर्ष. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त 45, भूकंपग्रस्त 45, माजी अनाथांसाठी 30 वर्ष तुम्ही ठिकाणी अप्लाय करू शकता. शैक्षणिक पात्रता शैक्षणिक पात्रता असणार आहेत 12वी पास असणं आवश्यक राहणार आहे. नसल्यास या ठिकाणी मुक्त विद्यापीठ पूर्व परिषदेतून प्रथम वर्ष उत्तीर्ण आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रतेमध्ये शैक्षणिक शारीरिक पात्रता असणार आहेत मित्रांनो उंची 168 आणि चेस्ट 79 आणि फुफ्फुस 5 सेंटीमीटर जास्त राहणार. शारीरिक चाचणीमध्ये शारीरिक चाचणी 5 किलोमीटर धावणे 50, 100 मीटर धावणे 25 आणि गोळाफेक 25 अशी 100 गुणाची एक्झाम होणार आहे. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला शारीरिक चाचणीमध्ये 50 गुण या ठिकाणी मिळवायचे लागणार. लेखी परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी मित्रांनो तुम्हाला एकाच 10 विद्यार्थी या ठिकाणी बोलवले जाणार. एकूण 100 गुणाची या ठिकाणी तुमची एक्झाम होणार. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला उमेदवारामध्ये किमान 40 गुण या ठिकाणी मिळवायचे आहेत. लेखी परीक्षेचा 90 मिनिटाचा कालावधी राहणार. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला सिलेबस असणार आहेत अंकगणित, सामान्य अंक, चालू घडामोडी, बौद्धिक चाचणी आणि मराठी व्याकरणाचा सिलेबस राहणार. ओके, तर होती मित्रांनो महाराष्ट्र राज्य राखीव गट क्रमांक 3 जालनामध्ये पदभरती. म्हणजे व्हिडिओला करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. धन्यवाद.